काढतोय काढतोय.
दरवाजा उघडले.
हे पत्रा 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 बघा, पत्रा बघा.
थांब थांब, इथंच थांब, इथंच थांब, मोठी इथंच थांब.
गोटी तू बाहेर आहे तिकडून. आई गोट इकडं बघ, तिकडं येतोय. ही रशी काढ, ही रशी काढ, रशी काढ.
मागणं घे, मागणं. थांब, मागणं चढायला भेटेल त्यांना.
सो आता अडकलेली लोक बाहेर काढतोय, तुम्ही बघू शकता.
मागची साईड आहे ना, वरती चढायला भेटेल ना तुम्ही.
या चप्पल द्या.
कॅमेरा पूर्ण हे झालाय, पुढं पाणी पकडलंय थोडंफार, कॅमेराला पाणी पकडलंय, मॉइश्चर.
घाबरू नका, आम्ही आहो. थांबा.
थांबा,
बिंदास बिंदास, सावकाश.
सावकाश, थांबा.
चालू आहे काय रे?
काका ना घे, काका ना घे.
लाईफ जॅकेट
हो, घातला घातला.
तुम्ही इकडे बसा.
वेणखळे काकींना आपण बोटीमध्ये घेतलेलं आहे.
हा
वडा पैसे.
हा, घाबरू नका, घाबरू नका. बोटी तू पण बस बोटीत.
जॅकेट घे.
थांब, नको नको नको.
बोटीत बसू नको अगोदर बोटी.
हे घ्या.
आहे आहे छत्री.
हे घाला.
बोटी.
हे घाला, हे घाला तुम्ही.
हा, मग चालू नाही करता, इकडनं टाक, इकडनं टाक. हा, तिकडनं नको टाकू, इकडनं टाक. आलं त्या रस्त्याने.
असू दे, नको घालू काय एवढी गरज नाही.
बाकी घाबरू नका, काय नाही.
घे घे घे.
निवांत आता तुम्ही बोटीत आहे, जॅकेट वगैरे तुम्ही सगळं घातलेलं आहे.
पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे आणि आमचा विसर्जन कट्टाचा समाधान शिंदे. हे पत्र पत्र पत्र. तुम्ही पाहू शकता इथली इतकी डेंजर परिस्थिती आहे, तरी सुद्धा आपले सर्व विसर्जन कट्टाचे सदस्य बोटमधून आपल्या खेडमधले जे व्यापारी वर्ग आहे तिथल्या नागरिकांना पुरातनं बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. हे कसं करू बंद?